देगलूर शहरातील भुमिगत गटार योजना (ड्रेनेज) चालू करण्यात यावे. प्रभाग क्रमांक एक मधील संजय नारलावार यांच्या घरापासून ते मसनाजी निमलवाड यांच्या घरापर्यंत भुमिगत गटार योजना (ड्रेनेज)ची पाईप लाईन टाकण्यात यावे आदी मागण्या समावेश असलेले निवेदन मनपाचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, देगलूर शहर प्रमुख बालाजी मैलागिरे, शिवसेना उपशहर प्रमुख संजय जोशी, उपशहर प्रमुख मसनाजी पैलावार, युवा सेना उपजिल्हाप्रमुख सुधाकर उल्लेवार, युवा सेना तालुका समन्वयक तथा शिवसेना सोशल मीडिया तालुका प्रमुख भागवत पाटील चौमुरकर, युवासेना शहर प्रमुख रवी अल्लेवार, युवासेना शहर समन्वयक संतोष कांबळे, युवासेना उपतालुकाप्रमुख दीपक गायकवाड, हनुमंतराव देगलूरकर, अल्पसंख्याक सेना शहराध्यक्ष बशीरभाई आदी उपस्थित होते.